नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते मित्रांनो. वार रविवार, दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर वीस किलो कॅरेटचाच बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती कॅरेटाची ते बघू. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक दहा हजार दोनशे पंच्याण्णव कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर कमीत कमी तीनशे तीस रुपयापासून ते तीनशे ऐंशी रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मिडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज. तीनशे तीस रुपयापासून ते तीनशे पन्नास ते तीनशे ऐंशी रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मिडियम साईजचे आज कमीत कमी बाजारभाव होते मित्रांनो आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तसेच आजची सरासरी लेवल चारशे रुपयापासून ते चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, चारशे रुपयापासून ते चारशे एक्केचाळीस रुपयाच्या दरम्यानच सरासरी लेवल होती आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये. चारशे एक्केचाळीस रुपयाच्या आतच सरासरी लेवल होती आज. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव चारशे सत्तर रुपयापासून ते पाचशे रुपये कॅरेटपर्यंत नवीन मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज. चारशे सत्तर रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत नवीन जास्तीत जास्त बाजारभाव होता आज. नवीन चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव पाचशे रुपयापर्यंत होते आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तसेच व्ही आय पी टोमॅटोचे बाजारभाव मित्रांनो पाचशे पन्नास रुपयापासून ते पाचशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत जास्तीत जास्त व्ही आय पी टोमॅटोचे बाजारभाव होते आज. पाचशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव व्ही आय पी टोमॅटोचे. एकवीस चौऱ्याहत्तर विरांग योगी पस्तीस अशा व्हरायटीचे मित्रांनो बाजारभाव होता पाचशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत. तसेच शाहू टोमॅटोचे पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत होते. तसेच शेतकरी मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. दहा हजार पाचशे पंचवीस कॅरेटची आवक होती मित्रांनो आज दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी तीनशे रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मिडियम साईजचे मालाचे बाजार होते दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये पण तीनशे रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत हलक्यात हलक्या मालाचे बाजार होते आज. तर शेतकरी मित्रांनो, हलक्यात हलक्यात मालाचे बाजार आज तीनशे पन्नास रुपयाच्या आतच होते. तीनशे रुपयापासून ते तसेच आज सरासरी लेवल तीनशे सत्तर रुपयापासून ते चारशे वीस रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तीनशे सत्तर ते तीनशे ऐंशी, चारशे, चारशे वीस रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव चारशे पन्नास रुपयापासून ते चारशे नव्वद रुपये कॅरेटपर्यंत जे नवीन मालाचे बाजारभाव होते. चारशे पन्नास रुपयापासून ते चारशे नव्वद रुपये कॅरेटपर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता चारशे नव्वद रुपयापर्यंत. तसेच व्ही आय पी टोमॅटोचे बाजारभाव पाचशे रुपयापासून ते पाचशे एक्केचाळीस रुपयापर्यंत, जे की योगी पस्तीस, एकवीस चौऱ्याहत्तर, विरांग असे व्हरायटीचे बाजारभाव होते मित्रांनो. व्ही आय पी टोमॅटोमध्ये पाचशे रुपयापासून ते पाचशे एकावन्न रुपयापर्यंत जास्तीत जास्त व्ही आय पी बाजारभाव होते पाचशे एकावन्न रुपयापर्यंत. हायेस्ट बाजारभाव दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये पाचशे एकावन्न रुपयापर्यंत होते. तसेच शाहू टोमॅटोचे बाजारभाव पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचे आजचे बाजारभाव होते पाचशे रुपयापासून पाचशे पन्नास रुपयापर्यंत. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.